नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ क्रमांक चौदा, अप्पाजींचे चातुर्य. मुलांनो, पूर्वीच्या काळी राजे व महाराजे आणि त्यांचे प्रधान यांच्या अनेक कथा आपण ऐकल्या आहेत. जसे अकबर बिरबल, श्रीकृष्ण देवराय, तेनालीराम, चाणक्य, चंद्रगुप्त मौर्य यांच्या चातुर्य कथा आपण ऐकल्या आहेत. आज आपण विजयनगरचा राजा कृष्णदेवराय आणि त्यांचा प्रधान यांचे चातुर्य पाहणार आहोत. या पाठात थोडक्यात काय सांगितले आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. विजयनगरमध्ये असणाऱ्या कृष्णदेवरायच्या राज्यात त्याचे प्रधान अप्पाजी फार चतुर होते. उत्तरेकडे असलेल्या कलिंगच्या राजाने अप्पाजींची चतुराई कशी पारखली, त्याच्या परीक्षेला अप्पाजींनी कसे कौशल्याने तोंड दिले याचे वर्णन या पाठात आले आहे. आता आपण पाठाला सुरुवात करूया. पान क्रमांक एकोणचाळीस, धडा चौदावा, अप्पाजींचे चातुर्य. खूप जुनी गोष्ट. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. त्यांच्या प्रधानांचे नाव होते अप्पाजी. अप्पाजी फार चतुर होते. मुलांनो, ही खूप जुनी गोष्ट आहे. विजयनगर पूर्वीचे दक्षिणेकडील प्रसिद्ध साम्राज्य आहे. या राज्यात कृष्णदेवराय हा विजयनगर या राज्याचा राजा होता. त्या राज्याच्या दरबारात अनेक प्रधान म्हणजेच मंत्री, मिनिस्टर होते. त्यापैकी एका प्रधानाचं नाव होतं अप्पाजी. हे अप्पाजी प्रचंड खूप चतुर म्हणजे हुशार, बुद्धिमान होते. दुसरा परिच्छेद बघा. उत्तरेकडे कलिंग राज्य होते. त्या राज्याच्या राजाला वाटले एकदा आपणही अप्पाजींची चतुराई पाहावी, म्हणून त्याने कृष्णदेवरायांना निरोप पाठवला. तुमच्या राज्यात फार चवदार कोबी पिकतात असे मी ऐकले आहे. त्यांचा आस्वाद घेण्याची माझी इच्छा आहे. माझ्यासाठी काही कोबी पाठवाल का? अप्पाजींची हुशारी ही सगळ्यांनाच माहीत होती. उत्तरेकडे कलिंग राज्य होते. त्या राज्याच्या राजाला देखील अप्पाजींची हुशारी माहीत होती. कलिंगच्या राजाच्या मनात विचार आला की आपणही अप्पाजीची चतुराई म्हणजेच हुशारी पाहावी, म्हणून.
कलिंगच्या राजाने विजयनगरच्या राजा कृष्णदेवराय यांना निरोप म्हणजे संदेश, मेसेज पाठवला. कोणता? तर तुमच्या राज्यात फार चवदार म्हणजे चविष्ट कोबी म्हणजे कॅबेज पिकतात असे मी ऐकले होते. मुलांनो, जसे नागपूरला संत्री, रत्नागिरीला आंबा, नाशिकला द्राक्षे, तसेच विजयनगर येथे कोबी छान पिकत होते. या कोबीचा म्हणजे कॅबेजचा कलिंग राजाला आस्वाद म्हणजेच चव, चव चाखणे, टेस्ट घेण्याची खूप इच्छा होती. म्हणून त्यांनी विजयनगरच्या कृष्णदेवरायांना काय निरोप पाठवला की मला तुमच्या त्या कोबीची काय आहे, चव घ्यायची इच्छा आहे, म्हणजेच टेस्ट घ्यायची इच्छा आहे, तर तुम्ही माझ्यासाठी काही कोबी पाठवाल का? असा संदेश, असा मेसेज कलिंगच्या राजाने कृष्णदेवराय यांना दिला. पुढचा परिच्छेद पहा. कलिंग राजाला कोबी पाठवण्याची कृष्णदेवरायांना इच्छा होती, पण ते पाठवणार कसे? त्या काळी आजच्यासारखी वाहतुकीची जलद साधने नव्हती. वाहतूक चालायची ती बैलगाड्यांमधून. बैलगाड्या कलिंग राज्यात पोहोचायला तीन महिने लागत. आपण चांगली ताजी कोबी पाठवली तर ती कलिंग राज्यात जाईपर्यंत कुजून जातील असे राजाला वाटले. जेव्हा कलिंगच्या राजाने कृष्णदेवरायाला संदेश, मेसेज पाठवला की मला तुमच्या राज्यातील कोबीचा आस्वाद घेण्याची इच्छा आहे, तर तुम्ही काही कोबी माझ्यासाठी पाठवतील का? हा संदेश, हा मेसेज कृष्णदेवरायांनी वाचल्यावर त्यांना देखील कलिंगच्या राजाला कोबी पाठवायची इच्छा झाली. पण ते कोबी कसे पाठवणार हा प्रश्न कृष्णदेवराय यांना पडला. कारण त्या काळी वाहतुकीची म्हणजेच दळणवळणाची जलद म्हणजे वेगवान, फास्ट साधने म्हणजे व्हेकल उपलब्ध नव्हती. मुलांनो, आपल्याला एका गावातून दुसऱ्या गावात वस्तू पाठवायची असेल किंवा एका शहरातून दुसऱ्या शहरात वस्तू पाठवायची असेल तर आपण गाडी, रिक्षा, ट्रक, विमान यांचा वापर करून पाठवतो. पण पूर्वीच्या काळी ही साधने उपलब्ध नव्हती. पूर्वीच्या काळी वाहतूक ही बैलगाडीमधून करत असे. कृष्णदेवरायांना कोबी कलिंगच्या राजाला पाठवायचे होते, पण ते कसे पाठवणार हा प्रश्न होता. कारण बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचायला तीन महिने लागत असे. आपण चांगली ताजी फ्रेश कोबी बैलगाडीत पाठवली तर ती कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कुजून म्हणजे नासून खराब होतील असं कृष्णदेवराय यांना वाटत होते.
पुढचा परिच्छेद पहा. आपली शंका त्यांनी अप्पाजींना सांगितली. अप्पाजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे? एका बैलगाडीत गाडीवानाला बसण्यापुरती जागा सोडून बाकीच्या जागेत माती भरा. त्या मातीत कोबीचे बी पेरा. रोज कोबीच्या रोपांना पाणी देत पुढे जायला गाडीवानाला सांगा. गाडी कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होतील. कृष्णदेवरायांना कलिंगच्या राजाला कोबी कसे पाठवणार हा त्यांच्या मनात प्रश्न होता. त्यांनी आपला प्रश्न जो होता म्हणजे जी शंका होती ही अप्पाजींना सांगितली. तेव्हा अप्पाजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे? एका बैलगाडीत गाडीवानाला म्हणजेच गाडी चालवणाऱ्याला बसण्यापुरती जागा सोडा व बाकीच्या जागेत माती टाका. त्या मातीत कोबीचे बी बियाणे म्हणजे सीड्स पेरा व गाडी चालवणाऱ्याला रोज त्या कोबीच्या रोपांना पाणी द्यायला सांगा. असे केल्याने बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होतील व कलिंगच्या राजाला ताजे फ्रेश कोबी खायला भेटतील. अशा प्रकारे अप्पाजींनी राजा कृष्णदेवराय यांच्या मनातील जी शंका होती ती दूर केली. इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. याचा पुढचा भाग आपण नंतरच्या तासाला पाहणार आहोत. धन्यवाद.